तर आपण पोलीस स्टेशन लोणार या ठिकाणी आलेलो आहे. वसतिगृहाचे विद्यार्थी आहे, त्यांना पोलीस स्टेशनबद्दल थोडीशी माहिती पाहिजे होती सर. तर तुमचा छोटासा परिचय आणि थोडी माहिती, मुलांचे काही प्रश्न असतील. आता आम्ही काही तयारी करून आलेलो पण तुमच्या मनात जे काही प्रश्न असतील तर तुम्ही आपण चार पाच प्रश्नाचे उत्तरं तुम्ही आम्हाला द्यावे अशी आम्ही अपेक्षा करतो.
नाही.
पहिला प्रश्न कोण विचारतात इथे? थोडा आम्हाला तुमची माहिती द्या.
मी हेड कॉन्स्टेबल संतोष चव्हाण, गोपनीय इन्चार्ज. माझ्याकडं गोपनीय विभागाचा कारभार आहे. पोलीस स्टेशन लोणार येथील मी गोपनीय कर्मचारी म्हणून काम करतो आहे. आता तुम्ही तुमचे प्रश्न विचारू शकता.
पहिला प्रश्न.
गोपनीय विभाग म्हणजे काय?
हां सर, गोपनीय विभाग म्हणजे काय?
गोपनीय विभाग म्हणजे सर्व राजकीय, सामाजिक, आर्थिक आणि जे सर्वात जास्त म्हणजे बाहेर देशात जाण्यासाठी जे पासपोर्ट विभाग असतं त्यांचं व्हेरिफिकेशन करणं, नोकरीला लागल्यानंतर त्यांचं व्हेरिफिकेशन पाठवणं. व्हेरिफिकेशन म्हणजे चारित्र्य तपासणी अहवाल. कळलं का? जसं तुझं नाव काय आहे?
अजिंक्य सोपानपुरी.
अजिंक्य सोपानपुरी हा पुढं चालून सिव्हिल इंजिनियर झाला आणि सार्वजनिक बांधकाममध्ये अभियंता म्हणून तुझी नियुक्ती झाली. त्यानंतर तू तिकडं काय करतो काही नाही त्याबाबतचं तुझं व्हेरिफिकेशन रोल पोलीस स्टेशनला येते आणि त्या व्हेरिफिकेशनचं तुझ्या बाबतीत जी आगाऊ माहिती आहे तुला न माहीत होता तुझं व्हेरिफिकेशन करून म्हणजे चारित्र्य तपासणी अहवाल देण्याचं काम गोपनीय विभागाचं असतं.
म्हणजे समजा मग ह्यांनी कोणती काळजी घेतली पाहिजे समजा की जेणेकरून आता हे काही इंजिनियर बनणार, काही डॉक्टरचं स्वप्न आहे यांचं, तर माझा एक सिंपल प्रश्न आहे की अशा काही काही गोष्टी सांगा की त्यांनी त्या करू नयेत, म्हणजे जेणेकरून त्यांच्या बरं एखादी अशी घटना आहे का की घडली तुमच्या समोर आणि त्यांचं काही इंजिनिअरिंग कॅन्सल झालं किंवा शिक्षण?
बरेच आहे.
आहे ना बरेचसे. मग
शिक्षण करत असताना सर्वांनी एकच काळजी घ्यायला पाहिजे, आपल्यावर कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल होऊ नये. जेणेकरून तुमच्यावर कुठल्याही विद्यार्थी असो विद्यार्थिनी असो, आपल्यावर गुन्हा दाखल झाला तर तुम्हाला कॅरेक्टर म्हणजे चारित्र्य तपासणी अहवाल मिळत नाही. त्यावरून तुमचं भविष्य खराब होतं. आता तुम्ही शिक्षण विभागात गेल्यानंतर वेगवेगळ्या फील्डला जाणार, तुम्ही वेगवेगळं एज्युकेशन घेणार, doctor, engineer, police, SRP, CRP, त्यानंतर आर्मीत जाणार, BSFला जाणार. प्रत्येक गोष्टीसाठी व्हेरिफिकेशन रोल हा महत्त्वाचा असतो. त्यामुळे तुम्ही एकच दक्षता घेणे, कुठल्याही प्रकारचं नशापाणी करणे नाही. बरेचसे विद्यार्थी एज्युकेशन लाईफमध्ये गेल्यानंतर आई वडील पैसे पुरवतात, त्यानंतर त्या पैशावर ते एन्जॉय करतात, परंतु त्यामध्ये तुमचं काही साध्य होत नाही. बरेचसे विद्यार्थ्यांचं ड्रग्ज, अफीम, चरस, गांजा, मित्रत्वात राहून दारू पिणे, वेगवेगळ्या विविध चुकीच्या मार्गाला जाणे, यामुळं तुमचं भविष्य खराब होतं. त्यामुळं तुमचं भविष्य खराब झाल्यानंतर तुमच्या आईवडिलाला त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. त्यातून तुम्ही म्हणजे एक काय म्हणता येईल त्याला, तुम्ही अधोगतीला जाता आणि त्यामध्ये मग बरेचसे विद्यार्थी सुसाईड करतात, कोणी म्हणजे वेगवेगळ्या मार्गाला जाऊन आपापलं जीवन संपवण्याचा विचार करतात. त्या अनुषंगानं मी तुम्हाला आज तुम्ही आलेल्या भेटीदरम्यान हे सांगू शकतो की वाईट मार्गाला जाऊ नये. कळलं?
बरं, अजून एक समजा काही जर मुलांना काही टॉर्चर करत असतील, ब्लॅकमेल करत असतील, समजा फॉर एक्झाम्पल एखाद्याचा व्हिडिओ बनवला, होऊ बी शकतं ना असं, आणि ते मुलं किंवा कोणी असं म्हणत असेल तर त्यांनी काय केलं पाहिजे समजा?
तात्काळ पोलीस स्टेशनशी संपर्क साधायचा. कुठल्याही प्रकारचं मनात खंत न बाळगता त्याबाबत तक्रार द्यायची. ज्या बाबतीत सर्वात जास्त म्हणजे मुलींच्या बाबतीत होतं असं, तर मुलींनी न हिचकता आपल्या आईवडिलाला सांगायचं, शिक्षकाला सांगायचं आणि पोलीस स्टेशनला येऊन त्याबाबत तक्रार द्यायची.
हां, ते अगोदरच करणं गरजेचं आहे, कारण नाही तर आपण त्याच्यामध्ये काय होत जातो, मग गुंतत जातो आणि चुकीच्या गोष्टी पण करतो.
होत राहतात.
आणि ते तुम्ही मुद्दामन केलेलं आहे का? नाही, तर ते कुणीतरी तसं केलेलं आहे तुमचं, त्यामुळे तुम्ही ठीक आहे. धन्यवाद साहेब. अजून एखादा प्रश्न? हा बेटा.
आपण गुन्हा दाखल केला की त्याच्यावर ऍक्शन किती दिवसानंतर होते, किती मिनिटानंतर होते?
हा, म्हणजे
गुन्ह्याचं स्वरूप जसं आहे त्या अनुषंगानं तात्काळ त्या आरोपीवर कारवाई केलं जाते.
म्हणजे ताबडतोब त्याला घेतल्या जाईल, चौकशी केल्या जाईल. पण त्या ह्या पद्धतीने एकच
गुन्ह्याकडं बघून एखादा मग द्वेष भावनेतून खोटा रिपोर्ट देतो, त्याची चौकशी केल्या जाते आणि त्यावरून मग त्याचा अहवाल पाठवण्यात येतो.
जसं हवं.
आता जसं उदाहरणार्थ मर्डर असेल तर तो आरोपी सोडता येणार का? त्याचे आरोपी तात्काळच अटक करावं लागतात.
आणि काही
तो आरोपी सोडायचा नसेल तर आपल्या पोलीस स्टेशन म्हणजे जेल आहे का दुसऱ्या पोलीस स्टेशन पाठवा?
नाही, स्वतंत्र पोलीस स्टेशनला जेल आहे, लॉकअप आहे.
लॉकअप आहे तात्पुरता, मग त्यानंतर मग पुढची कारवाई.
त्यानंतर मग त्याचा MCR PCR झाल्यानंतर, MCR झाल्यानंतर तो जिल्ह्याच्या ठिकाणी जेल दाखल करण्यात येतो.
बस साहेब, थोडंसं FIR बद्दल आम्हाला थोडं सांगा.
FIR मध्ये घडलेल्या घटनेच्या अनुषंगानं प्रथम दिलेला रिपोर्ट म्हणजेच FIR.
म्हणजे असं तर नाही ना FIR केला म्हणजे आम्ही गुन्हेगार झालो असं?
नाही नाही नाही, तसं नाही. FIR दाखल झाली म्हणजेच तो आरोपी आहे. समोरच्या आता समोर तुम्ही एक तक्रार दाखल केलेली आहे आणि त्या अनुषंगानं समोरच्या व्यक्तीवर गुन्हा दाखल झाला म्हणजे तो त्यातला आरोपी आहे.
बरोबर. म्हणजे पण असं सिद्ध तर नाही ना समजा की त्याच्यानंतर मग समजा आपण म्हणजे असं काही घाबरायचं काम नाही, सध्या तुम्ही सिद्ध पण करू शकता. साहेबांचा आपण खूप वेळ घेतला, खूप छान माहिती अशी भेटली, त्याबद्दल सगळ्यांनी आम्ही thank you, धन्यवाद साहेब, धन्यवाद.